नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये या माणसान माका कशी काय मदत केला ती तुमका कळणारा आणि माझ्या गाडयेन माका काय दगो दिला ह्यो पण तुमका कळात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कळवा माका कसो वाटता तो.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या कामाचं नियोजन असा की आम्ही चाललो कॅमेरे लावू गाव. आज कॅमेरा लावू चाललाव. खंय लावचे आज कॅमेरे लावचे नापण्यात. आता आम्ही थेट नापण्याच्या दिशेने चाललाव आणि काम अडवू नको म्हणून लॅपटॉप लावला तो घेऊन लाव सगळी कामं काही बसून करणार. तिकडची कामं अडवू नको ह्या हिशोबाने. डायरेक्ट जागेवर गेल्यावर भेटूया, दाखवते काय काय कामं करणार आहे ते मी. चला तर मंडळी, अशा प्रकारे काम चालू झालेला. बॉक्स लावून घेतला ना. आता कॅमेरे लावून झाले की डायरेक्ट कॅमेरे कसे लावला होते दाखवता. बॉक्स लावून झालेला, बॉक्स लावून झाला. दादाकडे के डी व्ही आरचं सेटअप करता. अजून कॅमेरे लावायचे आहेत. कॅमेरे बॉक्सवर लावून झाले की तुमका दाखवते. हे बघा, दादाकडे बाहेर वायर देता माका, वायर मारूची आहे. इकडनं वलातनं बाहेर येणार आहात वायर जाते आणि वायर मारून मोकळं होते लगेच. चला बघा काम चालू केलेलं. मग वायरी मारून घेतलं, वायरी मारून झालं की मग दाखवलं कॅमेरे काही काही लागते ते. आता सध्या वायरीचं काम चालू. ओके चला, वायरी मारून झालं की सांगते काही काही कसे कसे कॅमेरे लावून घेतले. आता कसं चालला काम?
पेट्रोल मस्त, एक नंबर चालला.
जमता ना?
अरे तू शिकायलाच मतलब जमू नको.
ठीक आहे चला.
गुरुकुल.
तर अशा प्रकारे <laughs> काम चालू आहे. त्याचा काय मनावर घेऊ नको एवढा. वायरी मारूचं काम चालू आहे. एका साईडची मारून झाली त्या बाजूची आहे. आता हे दोन वायरी मारूचे आहेत. लय वेळ जाता बंगलो, काय करणार, मारूचे तर लागणारच. आता त्या साईड त्या साईडची एक तिकडची मारून झाली आहे वायर. आता हे दोन ते इकडे मारायचे ह्या बाजू मारून झालं की तुमका दिसतीलच. चला मारतो आणि मग तुम्हाला सांगतो. एक कॅमेरा हा इलो हे बघा, एक कॅमेरा इकडे आणि एक तिकडे बाटी आहे. कॅमेरे कंप्लीट झालेत लावून. आता जाऊचा एक सिग्नलचं काम आहे तिकडे वैभववाडीत जा, तिकडे जाणार, त्या काम करणार आणि जाणार घराकडे. तर जेवणार आणि तराळ्यात जाऊचा, मग डायरेक्ट तराळ्यात निघणार. चला.
म्हणजे बाकीचे बटन चालू होतं ना, हे नको व्हायला. आणि याला आहे ना, याला इथेच बसवा वरती इथे, कारण ते मोबाईल चार्ज हे करत
हां हां,
नाही, ठीक आहे, चालेल चालेल. आता असू येतो तोपर्यंत, कारण पडेल बिडेल म्हणून.
दुपारच्या सत्रानंतर आपला दुपारनंतरचा काम हा आता हा केळवलीत एकाच्या सिग्नलचा प्रॉब्लेम इलो हा, तो बघू जाऊचो हा. तर आता डायरेक्ट सिग्नलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन, जागेवर पोचले की तुमका दाखवीन नक्कीच काय विषय झालो तो कळाला आपल्याला थंय गेल्यावरती, त्याशिवाय आपल्याला काय समजणार नाही. थेट मी आता जातलोय डायरेक्ट केळवलीच्या दिशेन आणि एका जो मांगवली डिश लावतो नवीन, तो डिश लावतो हा म्हटल्यानंतर सगळा कचकाट हे बघा घेतलंय, सगळा कचकाट करून घेऊन लागता आता. आता केळवलीत येऊन पोचलोय, पण कस्टमरचं घर काय भेटत नाही. मावळती ठोसरवाडी वाडी आहे, बघूया आता खयले मावळत्या ठोसरवाडीत जाऊ सांगितलं नाही. आता खया ती का विचारल्याशिवाय कळणार नाही, ते आधी विचारून बघूया मग कळात काय. आता म्हशी येतं जंगाट करणार माझा, एका हातान तर काय चालवू शकत नाही. आजोबा मावळती ठोसरवाडी काय? मावळती ठोसरवाडी इकडनं तिकडे
रोडावर.
चला ठीक, ओके. हां चालेल, ठीक आहे, जातो जाते जाते. हां चला ठीक, ओके जाते. मित्रांनो आता मी मांगवली दिल्लंय, मांगवलीत माका जाऊचा ठोसरवाडीत जाऊचा, पण एक तुमका आजचो अनुभव सांगते माझो. एवढ्या रस्त्याक मी जायत जायत आता इकडे इलय हा, तर आजोबा पण भेटले माका एक, त्यांनी पण माका सांगितलं नाही. आणि आता जो माका माणूस भेटलो ना हय, म्हणजे मी जाताना त्या तो माणूस स्वतः पुढे इलो, त्या माणसान माका आता सांगितला तर माका कळाला नाही, पण मी एकंदरीत त्याच्या थोड्या भावना समजू शकलोय, त्या हिशोबाने मी पुढे जातोय, व्हिडिओ करतोय. तर मी व्हिडिओ टाकले तर चालात काय तुझो, तर तो होय म्हणालो. त्या हिशोबाने मी व्हिडिओ त्याच्या मर्जीन टाकणार आहे. तुमका जर बरा बरोबर वाटला तर माका बरोबर सांगा. त्या पोरान माका स्वतःच्या टॅलेंटवरती म्हणजे तेका जसं सांगूक येत होता त्या हिशोबान त्यांना माका सांगितला ना, त्यांना बरोबर सांगितला कट मध्ये रोड कट होता थंयना पुढे जा म्हणून. ही मावळती ठोसरवाडी या, इकडनं वर जाऊ सांगितलं ना बरोबर त्यांना. मावळत्या ठोसरवाडीत जाऊचा म्हटल्यानंतर त्यांना बरोबर त्याच्या हिशोबान सांगितलं. आता टाकणं बरोबर नाही हा, योग्य नाही हा, पण वेळेक आपल्या माणसं कशी मदत करतात ती तुमका कळात. किंवा मी एवढ्या लांबनाकडे इलय तर त्या माणसान माका त्याच्या दृष्टीन त्याच्या मतान कशी माका मदत केल्यान, माका काय गायड गाईड केलान त्यांना, त्या तुमका ह्या व्हिडिओत कळात. लय ना कामाक त्या दरम्यान इलेलं आहे, म्हणजे एक वर्षभरा वर्ष झाला माका काम करून, त्या दरम्यान मी इकडे इलेलं आहे. आपणच लावलेलो डिशावर हे बघा इकडे चला बघूया काय आता. घराचं काम चालू होता म्हणून पत्रे काढलेला नाही, त्यामुळे झालेलो प्रॉब्लेम. पत्र काढून ठेवलेलं नाही आणि तसंच होतं तसं लावलं नाही, केबल वगैरे काढून ठेवलेली सगळी, त्यामुळे गडबड झाली. ही लाईनी फक्त जरा सोडली साधारण हलवलं आहे आणि सिग्नल गेला, काम झालेला. आता ह्या काम आवरायचा आणि कल्टी मार्गे डायरेक्ट तिकडं मांगवली, सॉरी मांगवलीत जातो डायरेक्ट. चला. हां, तर मंडळी आपल्याबरोबर आता एक स्कॅम झालेलो आहे. ज्यांच्याकडे कामा केलेलं आहे त्यांचा जरा घराचा काम अपूर्ण राहिल्या कारणान डिश काय लावू भेटलेलो नाही, डिश काय लावलेलो नाही. आता उद्या येऊन दुसरं पोरगं येणार आहे, तो येऊन लावीत असं त्यांना सांगितलं ना. आणि संध्याकाळ झाली या काळोख पडलो आणि माझ्या गाडीच्या लाईटीन मागं दगो दिला ना. आता कसा जायचा तर बघूचा लागत, कारण की घोटाळा तर झालेलो, लाईट काय लागत नाही गाडीची. बघूया खाईपर्यंत जाता येता. तर अशा प्रकारे गाडीच्या लाईटीन तर काय दगो दिला नसा. बघूया आपल्याला चालू करता येता काय. झाली चालू तर ठीक, नाही झाली तर मग काहीतरी करूचा लागा. चालू करून बघूया आपण. हा बाबा साधारण फरफरता एवढी चालली तरी आपल्या ठीक आहे. खाईपर्यंत जाता येता बघतोय, गेली घरापर्यंत निलान तर ठीक, नाही तर बघूया आता काय करता. कारण की आता काही मागवली आणि दोन दिवस आधी बातमी लागली अशी की हे जरा बिबट्यांचं जरासं ह्या बिबट्या बिबट्या इले बिबटं वगैरे हा आहे. म्हणजे एक दोन व्हिडिओ बघितले त्याच्यात माका कळाला की बिबटं वगैरे हा हा. लाईट नसली तर कधी तर माका तरी सांगता येत नाही, माझी वाट लावीत आहे. त्यामुळे बघते खेपर्यंत जाता येता ह्या लाईटीवर, ह्या लाईटीवर खेपर्यंत जाता येता बघूया. मंडळी आता मी ह्या बारक्या लाईटीवरती बघा, ही जी लाईट बागबुक बागबुक होता ह्या लाईटीवरती मांगवलीतनं बाहेर इलय. बऱ्याचदा लाईट बंद चालू बंद चालू बंद होत होती, पण आज पहिल्यांदा गाडी माका एवढ्या लांबपर्यंत बाहेर आणला ना. उद्या आधी पहिलं त्या लाईटीचा काम करून घेणार आहे. आणि आता जसा माका घेऊन इली आहे बरोबर ती परफेक्ट, जशी मागवली मागवलीतनं जशी माका बाहेर घेऊन इली आहे त्या हिशोबाने का मानू बाबा. आता डायरेक्ट घराच्या दिशेने निघतंय. बाहेर तर इलंय, बिबट्यान तर काय माका धरला नाही आहे, पण बघूया परत कधी अशी वेळ येऊन दे नको म्हणजे झाला. चला चला आता भेटूया डायरेक्ट वैभववाडी. आजच्या कामांचं तुमचं सगळं आवरलेलो हा, जा काम रावलेला आता गेला उद्यावर. उद्या दुसरं पोरगं जाईत त्यांनी सगळा काम आवरी, आपला काम आजचा संपला. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असं तुमचं Support राहून दे कायम. चला.